नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्ष तथा शेतकरी भगिनी. आज बार्शी तालुक्यामध्ये पोस्ट चौकामध्ये समोर शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी आंदोलनाला बसलेलो आहोत, रास्ता रोको करत आहोत. खरं तर आज आम्ही जी रास्ता रोको करतोय हे सुद्धा करू द्यायला नाही पाहिजे, ही सरकारला लाज वाटली पाहिजे. अरे आम्ही आंदोलन का करायची, आमच्या मागण्यासाठी आम्ही आंदोलन वारंवार का करायची? ज्यावेळी तुम्ही विधानसभेचं निवडणूक लागलेलं असतं त्यावेळी तुम्ही आंदोलन करून निवडून येत नाही, त्यावेळी तुम्ही आमच्या हातापाया पडत शेंबडी मेकडी लेकरं काकाला घेऊन आजोबाच्या पाया पडून आणि माझ्या या तरुण पिढीला बिघडून ताटली आणि बाटलीवर निवेदन तुम्ही निवडून येता. आणि आज आमच्या गावावर, आपल्या शेतकऱ्यावर संकटाची लाट आली, दुष्काळ आला तर तुम्हाला आमच्या मागण्यासाठी आम्हाला रस्त्यावर बसावं लागतं. अरे देवा भाऊ, अरे तुला देवा भाऊ म्हणायची लाज वाटती. कुण्या अँगलनं तू भाऊ आहे रे भामट्या, कुण्या अँगलनं तू भाऊ आहे? आज जर लाडक्या बहिणी रस्त्यावर बसत असल्या, ज्यावेळी तुला निवडणुकीमध्ये निवडून यायचं होतं त्यावेळी आम्ही लाडक्या बहिणीने तुला काय लाडकी बहीण योजना चालू कर म्हणलं नव्हतं. शेतकऱ्यांना कर्जमाफी मागितली नव्हती, अजिबात काय मागितली नव्हती, पण तुम्हाला लालच द्यायची सवय आणि त्या लालचाचा तू म्हणलेला होता. ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळी भर स्टेजवर हजारो लाखो माणसाच्या साक्षीनं तू बोललेला आहे. तू स्वतःला मुख्यमंत्री म्हणतो, लाज वाटू दे तुझ्या जीवाला. आज देशाचा मुख्यमंत्री खोटारडा लबाड लांडगा जर असेल तर काय तू देश चालवणार आहे? काय मुख्यमंत्र्याच्या पोस्टचा लायकीचा नाही भडव्या, तू राजीनामा दे. हीच लाडकी बहीण तुला म्हणते तू राजीनामा दे. 21 लाखाचा बेड मागतो, 21 लाखाचा बेडवर तुला झोप येते टरबुज्या. आज सगळा महाराष्ट्र पाण्यात गेलाय, माझा शेतकरी वाहत गेलाय, माझ्या बंधू भगिनी त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. कितीतरी बहिणीचं कपाळाचं तू कुकू पुसलं आणि कितीतरी लेकरं तू अनाथ केली. शेजारचा एखादा व्यक्ती मेला तर माणूस गाव सुतक पाळत आणि नालायका मुख्यमंत्री देवा तू सुतक पाळायचं सोड, 21 लाखाच्या बेडचं तू टेंडर काढतो, कुठले आले 21 लाख रुपये? अरे आमचा शेतकरी चिखला पाण्यात, गावत्यात, गाड्यात, रस्त्यावर झोपतो आणि तुला 21 लाखाचा बेड पाहिजे रे रुमण्या. याच रुमण्यानं शेतकरी तुला मारल्याशिवाय सोडणार नाही.
तू म्हणला होता एकदा नाही चार वेळा, उतारा कोरा कोरा कोरा, कुठं गेला उतारा कोरा? अरे लाखो लोकात आणि विधानसभेच्या भर सभेमध्ये तू दिलेला शब्द तू आता पाळणार. कोणता शब्द तू पाळायला लागला? पूरग्रस्ताला मदत करायची सोडली सामाजिक संघटना, तरुण पिढी पुढे येऊन दुष्काळग्रस्त पूरग्रस्त लोकांना मदत करती. सामाजिक संघटना यंग पिढीनं घरोघरी अन्न पाणी पुरवलं आणि तुम्ही काय देताय? या अजित दादा. आता अजित दादाचं तर आता काय खरं नाही. अजित दादा करतो मोठे मोठे वादा. अरे देवे भाऊ, तुम्ही म्हणले होते अजित दादाच्या मागं 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा मी काढणार, जोपर्यंत काढणार नाही तर मुतूर बी लावणार नाही म्हणला होता, मुतूर लावणार नाही. आणि मुतूर तर लावून घेतला, पण देवेंद्र भाऊ तुम्ही अजित दादाला सुद्धा बायको करून घेतलं. अरे दोन बायका एक नवऱ्याचं सरकार. सहज एखाद्या माणसानं लग्न केलं तर दोन बायका घरात खपत नाही, त्या भांडणं करते त्या. तू सरकारामध्ये दोन बायका केल्या, इकडे दोन बायका केल्या की काय देणं गुन्हा म्हणता. अरे तुम्ही तर ठळठळीत महाराष्ट्राला फसवलं र दोन बायका करून, आणि या दोन बायकाच्या वादामध्ये महाराष्ट्राचं नुकसान करायला. 70,000 कोटी अजितदादा का भिकारा होता काय? अजितदादाचा घोटाळा झाकण्यासाठी रातोरात प्रवेश करता, पाट पाट तुम्ही शपथविधी घेता. मग ही नेते लोक यांच्या गांडीखालचा अंधार कर्ज, अंबानीचं कर्ज माफ होतं, माझ्या शेतकऱ्याचं 1 आणि 2 लाख कर्ज माफ होत नाही का रे? हीच आहे का तुझी नीती? जोपर्यंत निवडून येत नाही तोवर माझ्या शेतकऱ्याला हाताशी धरतो. अरे हा शेतकरी सर्व जाती धर्मातला आहे बांधवानो, ना की मराठा, ना की मुस्लिम, ना की ओबीसी, सर्व जाती धर्मातला माझा शेतकरी. शेतकरी धर्म हा एक आहे. सगळ्या माझ्या बांधवाला सांगते मी, तुम्ही जाती धर्माचा झेंडा हातात न घेता तुम्ही शेती, ज्या शेतकरी आहे, बरेच लोक आपली युवा पिढी भरगटली गेली, तुम्हाला का दिसत नाही? आज बऱ्याच लोकांची शेती वाहून गेली, बऱ्याच आया बहिणीचं कुकू पुसलं, बऱ्याच लेकराच्या डोक्यावरलं बापाचं छत गेलं. मग या नेत्याच्या माग आपण जो गुलामीचा झेंडा घेऊन फिरतो तसं न फिरता आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे. त्या नेत्याला प्रश्न केला पाहिजे, तू ज्यावेळी निवडून येतो, निवडणुकीच्या प्रचाराला येतो, त्यावेळी आमच्या हातापाया पडत येतो, आणि ज्यावेळी आमच्यावर वेळ येते त्यावेळी तू आम्हाला कार्य मदत करत नाही. अरे द्या हाकलून. नेपाळमध्ये या नेत्या पुढाऱ्याला कपडे काढून हाणला, कपडे काढून. मग तुमचा जमीर जागा नाही का? तुम्ही का झोपले? नेपाळपेक्षा बिकट आणि वाईट अवस्था आपल्या महाराष्ट्राची आहे.
आहे की नाही? वाईट अवस्था आहे, पण आपल्याला ती काही दिसत नाही. म्हणून आता देवेंद्र फडणवीस आले, तुम्ही सगळ्याला माहित आहे, आले दुष्काळ भागात बघायला, पूरग्रस्तामध्ये कसं आले हो? जमिनीवर चाललं का सांगा कुणीतरी? जमिनीवर चालला का ती बामटा? का आई, अहो आईच्या पोटातून जन्माला आला का हेलिकॉप्टर मधनच पडला काय ती? हा, त्याला काय वर्ण काढलं काय? खाली आई बापानं त्याला सवय जन्म दिला नाही काय? वर्ण बघतोय, अरे त्यानं खाली यायला पाहिजे, त्याला बी कळलं पाहिजे शेतात पाणी कसं गेलं, पूर किती प्रमाणात आहे, चिखल किती आहे, गाळ कसा आहे, चिखलातनं खालपाय काढ माझा शेतकरी कसा करतो, कसा राहतो, कसा खातो, या त्या भामट्याला दिसलं पाहिजे. नाही हेलिकॉप्टर मधनं आला आणि वरनच असं करतो. अरे काय तुला जेव्हा निवडणूक आली तेव्हा जमिनीवर चालतो, निवडून दिल्यावर हवेत उडतो. मग ह्या आपल्या बांधवाला कळलं पाहिजे की ही लोक नुसती आपलं तोंडाला पानं पुसतात. आता देवा भाऊन अजित पवाराचा आला विषय तिथं 70,000 कोटीचा घोटाळा, सिंचन घोटाळा केला की माफ झाला, बायको बी करणार नाही म्हणला, निवडून आलो की मी अजित दादा चक्की पिसिंग पिशिंग पिशिंग. आता तोंडात तोंड घालून बसायला लागला त्या अजित दादाच्या. कुठं चक्की पिसाय निघाला ही, कुठं चक्की पिसली त्या अजित दादानं? उलट अजित दादाची बायको लोकसभेला पडली, पडली तर देवा भाऊन अजित दादानं मागच्या दरवाजातनं पुढं आणली की, म्हणजे सगळं त्यांना पाहिजे. पडली तरी बी मागच्या दरवाजातनं मध्ये कोंबते ती. तुमच्या हातात सत्ता आम्ही दिली म्हणून तुम्ही काय करायला लागला, काय पण करायला लागला का? मग आम्ही बी काय बी करू. या सर्वेला एकनाथ शिंदे, आता एकनाथ शिंदेचं तर काय सांगायचंय, ती तर लय गोर गोडा गुमटा आणि येडा बामटा आहे, नुसता ईडीचं सोंग घेत आहे. आणि आता ज्या शेतकऱ्याला दुष्काळाच्याला कर्जमाफी, आम्ही काय मागतोय, सरसकट कर्जमाफी. आता ओला दुष्काळ जाहीर करा. बाहेर मला सांगितलं, ज्यावेळी विरोधी पक्ष नेता होता त्यावेळी मोठ्या मोठ्याने ही बोंबलला, या सरकारला कर्जमाफी करायची नाही, ओला दुष्काळ जाहीर करायचा नाही, हा करायचं झाल्यावर काही होतं. त्यावेळी म्हणला, अरे देवा तुझं सरकार आहे, अरे केंद्रात बी तुझंच, राज्यात बी तुझं सरकार आहे, कर की सरसकट कर्जमाफी, कर की ओला दुष्काळ जाहीर. म्हणजे दुसरीकडे दुसऱ्या ठाकरेकड सरकार होतं त्यावेळी तू मोठ्यानं बोंबलला, आता तू कर की, तुला कुणी अडवलं? नुसतंच बोलतो काय टरबुज्या, हा नुसतं मोठी मोठी आश्वासनं, पण आम्हाला ह्या आश्वासनाचं माहित नाही. कित्येक तरी आया बहिणीच्या कपाळाचा पुसू ह्या देवेंद्र फडणवीसनं पुसलेला आहे, दिसत नाही का त्यांना? पाऊस आलेला दिसत नाही का? कशा पद्धतीनं पाऊस आला, किती मोठा दुष्काळ, आणि दुष्काळ जाहीर करायला आता म्हणतोय ओला दुष्काळ आतापर्यंत कुणी जाहीर केलेला नाही. तू कसा बोलला, कसा बोलला, जाहीर करावा लागतो. मग आता तू कर. ज्या माता आत्महत्या केल्या त्याला 10 लाख रुपयाची मदत, त्याच्या पंजाब सरकार 1 लाख देत, तुम्ही आम्हाला म्हणताय 8,500 हेक्टर. तारीमध्ये माझ्या शेतकरी बांधवानं आत्महत्या केली. ए देवा नीट ऐक, शरद गंभीरेने कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. बँकेच्या नोटिसा यायला, रोज फोन यायला, रोज पोरगी बापापाशी बसून रडायची, चिमुकली 8-10 वर्षाची. मदत का काही मला मदत देऊ नका, पण माझा बाप जसा मेला तसा माझ्या बापासारखी कुण्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. ह्या एवढ्या एवढ्या चिमुकल्या लेकरानं मागितलं बाबा. आणि सगळ्या शेतकऱ्याला सांगते मी, आत्महत्या हा पर्याय नाही. आपल्याला लढायचंय, आपल्याला जिंकायचंय. आणि ह्या सरकारसाठी आपण जर आपला जीव घालवत असेल, आपल्या बायको, लेकरा, आईला, बाळाला, भावाला जर तुम्ही उघड्यावर टाकून जात असाल तर लक्षात ठेवा नका. दाखवायचं आणि त्यांना की मदत मदत काय द्यायला लागले 1 लाख रुपये. बघा, माणसाच्या जीवनाची किंमत ह्या सरकारकडे 1 लाख आहे. शेतकरी आत्महत्या झाली 1 लाख रुपये, पूरग्रस्त 1 लाख रुपये. त्यावेळी 3 ते 4 महिने त्याच्यामध्ये माणसं त्याच्यातून मिळणाऱ्या माणसाला 1 कोटी. किती? 1 कोटी. मग विमानातून मेलेल्या माणसाला 1 कोटी देता आणि माझा शेतकरी कष्टकरी तुम्ही जगाचा पोषंदा म्हणताय, बळी राजा म्हणताय, आणि बळी राजा जगाला पोशिंदा असणाऱ्या त्या मेलेल्या माणसाला तुम्ही 1 लाख रुपये जाहीर करता. लाज वाटू द्या जरा. आमच्या जीवावर तुम्ही मंत्रिमंडळात आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, आमच्यामुळे तुम्ही विधानसभेमध्ये केंद्रामध्ये प्रश्न उपस्थित करताल. माझ्या शेतकरी, गोरगरीब, विधवा, निराधाराचे प्रश्न तुम्ही तिथं मांडचाल म्हणून आम्ही जनतेने निवडून दिलं. आता कसं म्हणता येईल जनतेने तर निवडून दिलं? अरे ती चोरटी बी आहे, ती चोर बी आहे, ती मतदान चोरलं त्यांनी. बऱ्याच लोकांकडे कालवाय बघितलं, यांना माहित आहे ही सरकार आता आपल्या काय निवडून येत नाही, आपण चोऱ्या केलं पाहिजे. या सरकारचं चोर सुद्धा नाव आहे.
दोन बायका एक नवऱ्याचं सरकार आहे, चोरट सरकार आहे, आया बहिणीला विधवा करणारं सरकार आहे आणि मुलाबाळाच्या डोक्यावरलं छत घेणारं ही सरकार आहे. ही सरकार ना मर्दाचं आहे. जर ही मर्द असतं तर एकाही शेतकऱ्याला मरू दिलं नसतं. अगोदरच ही देवेंद्र फडणवीस म्हणला कर्जमाफी करा म्हणल्यावर, आता तर पीक सगळं चांगलं आहे, आम्ही पाहणी केली, यावेळेस काय कर्जमाफ करायची गरज लागत नाही. ह्या टरबुजाची ह्या देव्याची डिष्ट लागली आणि निसर्गाचा कोप झाला, मोठा मुसळधार पाऊस आला आणि सगळे शेतकऱ्याची पिकं वाहून गेली. अरे पिकच वाहून गेली नाही, वाहून गेली, त्या जमिनीबरोबर माझे शेतकरी वाहून गेले, त्याबरोबर माझ्या शेतकऱ्याचा गोरगरिबाचा प्रपंच वाहून गेला. आणि आता म्हणताय, आता तरी म्हणावं लागल की आता पिकं नाहीत, पण म्हणतोय की ओला दुष्काळ हा अनेक नियमामध्ये नाही, अभ्यास करतोय. अरे येड्या दलिंदर देवा, तू जर आता अभ्यास करत असशील मग बिना अभ्यास करणारा ढ देवेंद्र फडणवीस आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे का? अरे अडाणी मुख्यमंत्री कशाला? एवढे मोठे शिकून माझे भाऊ बहिणी बसलेत, एवढं शिकून नोकरीच्या टायमाला मोठ्या मोठ्या तुम्ही डिग्र्या मागता, डिग्र्या मागता तरी त्या पोराला नोकरी लागत नाही. अरे रुमण्यानो चौथी पास दहावी नापास असलेले मंत्री आम्ही निवडून दिले की हो, दिले की नाही? असले मंत्री आपण निवडून दिले. आपल्या महाराष्ट्र राज्याचा कारभार हाकायला ही लोक निवडून दिली. आज एवढी मोठी शिकून पडलेली पोरं आज शेतामध्ये बिगारी कामं करतात, ही का देवाला दिसत नाही? तू अडाणी असताना नाही अभ्यास करतोय, तू अभ्यास कर, तू अभ्यास कर, पुढल्या वर्षी एका लुगड्यावर बाई म्हातारी होत नाही देवा, लक्षात ठेव. तुला परत आमच्याकडे यायचंय. भलं तू मजदुरी कर ना काय चार बायका आणि पुढल्या पंचवार्षिक मध्ये कर, पण तुझा मेळ आम्ही लागू देणार नाही. एका एका बाईच्या बुकाचा बदला आम्ही तुमच्याकडनं घेतल्याशिवाय राहणार नाही. देवा भाऊ, भाऊ सुद्धा म्हणायला लाज वाटती रे तुला, सख्या बहिणीचा गद्दार होणार आहे तू, तर आम्ही कोण मानलेल्या बहिणी आहोत, त्यामुळे तू आमचा सुद्धा होऊ शकत नाही. आता सरळ दिसलंय. आणि ती लाडकी बहिणीचं सांगू नको, लाडकी बहीण योजना काढून घे रे. तुझ्या जर सरकारला कर्ज झालं म्हणतो ना, त्यावेळी स्वार्थापोटी तू चालू केली आणि लाडक्या बहिणी तर ठेवल्यात कुठं तू? नवीन नवीन लाडक्या बहिणी घेतल्या आणि मी अर्ध्या तर वगळून बी टाकल्या. तू काय लाडक्या बहिणीचं सोंग सांगू नको. म्हणूनच सांगायले, आमच्या ज्या मागण्या आहेत, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मिळालं पाहिजे आणि ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे त्यांच्या घराला 10 लाख मदत व त्या मुलांना एखाद्या शासकीय नोकरीमध्ये सामावून घ्यायचंय. आणि जी बँकाच्या नोटिसा आणखीन माझ्या शेतकरी बांधवाला घरी येत आहेत, बँकाच्या नोटिसा तात्काळ बंद केल्या पाहिजे. जर मी सांगते, जर बँकेने, कुठल्याही बँकेने आता जर सध्या कुण्या शेतकऱ्याच्या घरी नोटीस आली म्हणून आम्हाला कळालं तर आम्ही सरकारच्या आदेशाची वाट बघणार नाही. कुण्या जरी शेतकऱ्याने सांगितलं की बँकेची एक नोटीस आली कर्ज भरा म्हणून, तर ती बँक फोडल्याशिवाय आम्ही शेतकरी बांधव सोडणार नाही. आम्ही कुण्याही सरकारच्या आदेशाची वाट बघणार नाही. कुण्याही शेतकऱ्याच्या घरी जर आता तत्काळ नोटीस आल्या तर आम्हाला सांगा, त्या बँका फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणूनच आमच्या शेतकऱ्याची तळतळ हाय या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला बी कळतं, आई सुद्धा मुलाला रडल्याशिवाय पाजत नाही. पण ही सरकार एवढं निर्गड आणि गेंड्याच्या कातडीचं झालंय की यांना कुणाचा आवाज येत नाही, कुणाच्या भावना कळत नाही आणि या सरकारला काळीज नाही हे आम्हाला दिसून आलंय. पण जर तुम्हाला आमचा आवाज ऐकू येत नसेल, तुम्हाला काळीज पिळवटत नसेल तर आमची शेतकरी रुमणं घेऊन तुमच्या मागं लागल्याशिवाय राहणार नाही. कुण्या बी नेत्यानं यावं, कुण्या बी आमदारांना शेतामध्ये पाहणी करायला यावं, त्यानं घालपाय काढ नाही जर केला त्याला आम्ही ढकलून देऊ. चल शेतामध्ये घाल काशी कर, किती पाणी आहे किती चिखल आहे बघ.